नमस्कार. मधुकर बबनराव शेळके, जिजामाता प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, जिजामाता नगर, तुळजापूर.
अध्यक्ष, 2006ला जवळपास 3-4 मंत्र्यांच्या हस्ते आपला काँग्रेसमध्ये प्रवेश झाला होता आणि आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही भाजपात प्रवेश केलाय, हे ह्याच्यावर नेमकं काय तुम्हाला म्हणजे प्रतिक्रिया?
2006ला त्यावेळेस मला उमेदवारी देण्याचं वचन दिलं होतं. त्यावेळेस 2006ला सुद्धा पण मला डावलण्यात आलं होतं. त्यानंतर सुद्धा पण मी निष्ठेने सतत कार्य करत राहून सुद्धा पुन्हा 2025ला पुन्हा तेच काम केलं. माझे मिसेस सो गायत्री मधुकर शेळके यांना काँग्रेसकडून 3 मी फॉर्म भरले असताना आणि एक अपक्ष भरला असताना मला एबी फॉर्म नाही दिलं. ऐऱ्या गैऱ्याला एबी फॉर्म बटाटे आणि वाटाणे वाटल्यासारखे फॉर्म देण्यात आले, पण केवळ निष्ठावंताला डावलण्यात आलं.
ह्या नगरपालिकेत झालेला विषय आहे का?
हो, ह्या नगरपालिकेला असं झालेलं आहे.
म्हणजे काँग्रेस पक्षाने तुम्हाला डावललं, त्यामुळे तुम्ही विनोद पिटू गंगणेच्या मार्गदर्शनाखाली भाजपात प्रवेश घेतला.
डावलला. विनोद पिटू गंगणे हे राजकीय माझे गेल्या 20 वर्षापासून वैर होतं, पण माझे दिलदार, माझे आमची मैत्री होती. राजकीय वैर होतं मैत्री कायम होती.
पण मैत्री कायम होती. आता सध्या काय पुढची पार्श्वभूमी?
आता आम्ही भारतीय जनता पार्टी विद्यमान आमदार माननीय राणादादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि विनोद पिटूभैया गंगणे यांना आम्ही तुळजापूर शहरामधून बहुमूल्य सर्वांना आव्हान करून पिटूभैया गंगणे यांना आम्ही तुळजापूर नगरीमधून 22ला 22 उमेदवार विजय होऊन नगराध्यक्ष विनोद पिटूभैया गंगणे यांना अष्टभुजाच्या आशीर्वादाने 8000 मतांनी आम्ही निवडून आणू, असं मी मधुकर शेळके यांच्या वतीने आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.